तांदळे या व्यक्तीनं विष प्राशन केलं आणि त्याच्या मुलीनं स्वाराती रुग्णालयातील I C U वार्डमधून एक व्हिडिओ शूट केला आणि तो व्हिडिओ प्रत्येक माध्यमांच्या प्रतिनिधीकडे तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्यात आला आणि तो व्हिडिओ जे आहे ते आपल्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या एका प्लॅटफॉर्मवरून प्रकाशित झाला होता. त्याची दखल घेऊन आता आमदार बाबासाहेब पाटलावरती त्या मुलींनी आरोप केले होते. त्या आरोपावरून आता बाबासाहेब पाटलांचे काही संपर्कातले कार्यकर्ते जे आहेत त्या पल्लवी तांदळे म्हणजेच रमाकांत तांदळे यांच्या मुलीसोबत आता संपर्क केला. लोन जे आहे ते र बाबासाहेब पाटील यांच्या नातेवाईकांनी उचललं होतं असं थेट त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी म्हटलं गेलं आहे. आणि त्यानंतर आता त्यांचे कुटुंब कुटुंबातील व्यक्तींना भेटण्यासाठी काही दोन व्यक्ती देखील या ठिकाणी आले होते. त्यांच्या पत्नी पण माझ्यासोबत आहेत. ते पत्नी आता खरं तर त्यांचं कुटुंबीय मात्र आज बोलत नाहीत, फक्त त्यांनी व्हिडिओ जे आहे ते पल्लवी तांदळे रमाकांत तांदळे यांची मुलगी जी आहे ते तिने I C U वार्डमधून तो व्हिडिओ प्रकाशित केला होता. मात्र आता ते कुठं तरी कुटुंब जे आहे ते प्रेशराईजमध्ये असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र हे प्रकरण नेमकं काय वळण घेऊन घेईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बाबासाहेब पाटील हे या प्रकरणाकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. त्यांची जे ज्या संस्थेवरती तांदळे शिक्षक म्हणून काम करत होते त्यांच्यावर त्यांच्या नावावरती जे लोन उचललं होतं ते लोन ज्या व्यक्तीनं उचललं होतं आता ते व्यक्ती बाबासाहेब पाटील यांचे नातेवाईक आहेत असं देखील बोललं जात आहे. मात्र आता या ह्या व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये प्रसारित झाल्यावरून आता या प्रकरणाला कुठंतरी गती आल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र आता समाधानकारक उत्तर जे आहे ते या कुटुंबांकडं कुटुंबाकडे मिळेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यावरून आता या प्रकरणाला चांगलंच वेगळं वळण आल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र या पीडित कुटुंबाला न्याय मिळेल का, बाबासाहेब पाटील हे कधी या व्हायरल व्हिडिओनंतर ते काही माध्यमांशी बोलतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत सूर्य जुमडिया, अंबेजोगाई.